अयोध्येतील राममूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्त गुरववाडी येथे जय हनुमान मंदिरामध्ये दीपोत्सव, दिंडी, भजन व प्रसाद वाटप. अक्कलकोट तालुक्यातील गुरववाडी गावातील जय हनुमान मंदिरामध्ये श्री राममूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्त दीपोत्सव, दिंडी, भजन, महाआरती करून महाप्रसाद ग्रामस्थांना वाटप करण्यात आला. प्रारंभी अयोध्येतील श्री राममूर्ती प्राणप्रतिष्ठापनेच्या पूर्वसंध्येला गुरववाडी येथे नागणसूर तुप्पिन मठाचे सर्वेसर्वा डॉक्टर अभिनव बसवलिंगेश्वर महास्वामीजी यांच्या आगमनानंतर गुरववाडी पंचक्रोशातील ग्रामस्थांनी त्यांचे चरणकमल धुवून शुभाशीर्वाद घेतले. यावेळी डॉक्टर अभिनव बसलिंगेश्वर महास्वामीजींनी रामचरित्र गाथा ग्रामस्थांना सांगितली. याप्रसंगी गुरववाडी गावचे विकासरत्न तथा सरपंच म्हाळप्पा पुजारी यांच्या पुढाकारातून तसेच जय हनुमान ट्रस्ट गुरववाडी अध्यक्ष तथा माजी तंटामुक्त अध्यक्ष श्रीमंत वंकारी यांच्या मार्गदर्शनाखाली जय हनुमान भजन संघाच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमही आयोजित केले होते. गावातील सर्व सुवासिनी महिलांनी प्रभू श्री रामाची पूजा मांडली. घराघरावर भगवे ध्वज लावले, विद्युत रोषणाई केली. घरासमोर तसेच मंदिरासमोर सडा रांगोळी करून दिव्यांची आरास लावली व गुरववाडी पंचक्रोशातील ग्रामस्थांनी जय हनुमान मंदिरावर आकर्षक रोषणाई देखील केली. एकंदरीत गुरववाडी गावात दिवाळी सणाचे वातावरण निर्माण झाले होते. तसेच सर्वत्र वातावरण भक्तिमय झाले होते. यावेळी गुरववाडी गावचे विकासरत्न तथा सरपंच म्हाळप्पा पुजारी यांनी देशभरातील सर्व नागरिकांना प्रभू श्रीराम मूर्ती प्राण प्रतिष्ठापनेच्या शुभेच्छा दिल्या.
वाडी गावचे सरपंच श्री माळप्पा चिन्नप्पा पुजारी आज 22 दिनांक जानेवारी 2024 रोजी श्रीराम प्राणप्रतिष्ठा निमित्त अयोध्यामध्ये काय उत्साह साजरा होत आहे याबद्दल तमाम देशवासियांना व आमचे गावातील ग्रामस्थांना व युवकांना मी उत्साहानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. पण आम्ही कालपासून जय हनुमान मंदिरमध्ये श्री डॉक्टर अभिनव बसवलिंगेश्वर महास्वामीजी यांच्या सानिध्यात आम्ही अभिषेक केलो. तमाम युवकांना एवढं मला कळकळीची विनंती आहे. आता रामभक्ताचे दिवस आहे, युवकांनी व्यसनमुक्त कसा राहता येईल हे संदेश देशवासियांना जायला पाहिजे. सर्वांना अयोध्येतून अक्षदा आमच्या ग्रामपंचायतीला पोचले असताना आम्ही सर्व शिपाई लोकांना पाठवून अक्षता सर्वांना घरी वाटप करण्यात आले. आम्ही दौंडीद्वारे सर्वांना व्यसनमुक्त करता कसा येईल, चांगला संदेश कसा जाईल, याप्रमाणे आम्ही दौंडीद्वारे सर्वांना जनजागृती केलेली आहे. सर्व घरापुढे स्वच्छता, रांगरोंगोळी. मुहूर्त आहे 12:30 वाजता मुहूर्त निघाले, त्यावेळी सर्वांनी तुमच्या देवघरात नाही तर सार्वजनिक हनुमान मंदिरात अक्षता टाकून आमचे 500 वर्षाचे स्वप्न पूर्ण होत आहे. हे देव, हे राम भक्तांनी आनंद साजरा करावे असे मी तमाम देशवासियांना व गुरववाडी ग्रामस्थांना अजून एकदा पुन्हा प्राणप्रतिष्ठा निमित्त अयोध्येत तो काय दिवाळी साजरा होत आहे, उत्साह साजरा होत आहे, त्यानिमित्त अजून एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
दरम्यान श्री राम प्राणप्रतिष्ठापना अक्षता सोहळ्याप्रसंगी जय हनुमान गुरववाडी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष तथा गुरववाडी ग्रामपंचायत माजी तंटामुक्त अध्यक्ष श्रीमंत वंकारे, जय हनुमान भजन संघ अध्यक्ष शिवपुत्र अलुरे, मल्लिकार्जुन गुरव, मलकण्णा औरात, रामचंद्र गुरव, बसवराज विंचुरे, दिलीप बोरगाव, श्रीमंत बसुगोळ, इरण्णा उडगी, गुरुशांत सावळी, दिमडी वादक डॉक्टर काशीनाथ मुतगी, माजी सरपंच तुकाराम विंचुरे, संगप्पा आलुरे, शिवाजी रावजी, गावातील ज्येष्ठ चंद्रशेखर अळगुंडे, बोरगावचे माजी सरपंच राजकुमार बोरगाव, चंद्रप्पा इंगळगी, बसवराज माशाळे, ग्रामसेवक के.जी. मकानदार, अर्जुन बहादुरे, सिद्धप्पा वंकारे, सुमित्रा उडगी, पुतळाबाई देवरमणे, लक्ष्मी औरात, जयदेवी गुरव, गंगाबाई गुरव, सारिका वंकारे, महादेवी गुरव, सुरेखाबाई वंकारे, शिवलीला विंचुरे, सरुबाई सावळे आदींसह गुरववाडी पंचक्रोशातील ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.